त्याला पहिले का पाहिजे ना ते पहिले मला मिक्स करून जाऊ मिक्स करून.
एवढे हात फक्त आपल्याला उभं राहायचं आहे. हात असे करा, जेवढे वर हात खिचता येईल तेवढं स्वतःला खिचाल. ह्याने पण काय होणार आहे, तुम्ही उंची वाढणार आहे. आपण खूप सगळे छान उंच उंच होणार आहोत. पायाचे तळवे हा वर करा. असे तुम्ही रोज पाचदा जरी केले तरी तुम्हाला दोरीवरच्या उड्या मारावं नाही लागणार. जेवढा वेळ जास्ती राहता येईल तेवढं जास्त लक्ष आहे का? ते बिलकुल नकळत क्रिया होते, पण आज आपण लक्ष देऊन श्वास घेणार आहोत. डोळे बंद.
हळुवारपणे श्वास घ्या, श्वास सोडा. श्वास एनर्जी या श्वासासोबत आपल्यामध्ये आपण एकत्रित करूया. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या. लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करूया. श्वास घ्या, हळुवारपणे श्वास सोडा. श्वास घ्या, श्वास घ्या, सोडा. हातापायावर त्यातली ऊर्जा आपण समावेश करूया. डोळ्यावर, चेहरा, हात, पाय आणि मनोमन निसर्गाला अशी प्रार्थना करूया की ह्या प्राणायामामधून मिळालेली पॉझिटिव्ह एनर्जी.